बहुजन संघटकतर्फे काशीबाई दत्तात्रय गायकवाड यांना भावपूर्ण आदरांजली.
सर्वांना सविनय जय भीम. आज आपण उपस्थित आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या तळेगाव येथील निवासस्थानी, जिथे बाबासाहेब आंबेडकर राहत असायचे, ज्या ठिकाणी त्यांचा मुक्काम होता अशा ठिकाणी आपण उपस्थित आहोत. आज या ठिकाणी ज्यांनी प्रत्यक्ष बाबासाहेबांना पाहिलं, बाबासाहेबांशी संवाद साधला, बाबासाहेबांची सेवा केली, बाबासाहेबांना काय हवं आहे काय नको हे सगळं पाहिलं, बाबासाहेबांच्या आवडीनिवडीप्रमाणे त्यांना स्वयंपाक करून जेवू घातलं, अशा आपल्या सर्वांच्या आजी मातोश्री काशीबाई दत्तात्रय गायकवाड यांचं 14 एप्रिल 2024 रोजी निधन झालं. आणि त्या दिवसानंतर मग काशीमाईंचा जो बाबासाहेबांशी असलेला संवाद होता, काशीमाईंचं बाबासाहेबांच्या चळवळीशी असलेलं जे योगदान होतं, त्यांनी बाबासाहेबांची जी सेवा केली, बाबासाहेब तळेगावात कसे आले या संदर्भातल्या अनेक प्रश्नांची उत्तरं संबंध महाराष्ट्र घेत असताना या ठिकाणी या तळेगावच्याच बाबासाहेब आंबेडकरांच्या बंगल्यावरती या माईंच्या अभिवादन सभेचं समाप्ती आता झालेली आहे. या ठिकाणी त्यांचे चिरंजीव बृहस्पती दत्तात्रय गायकवाड हे स्वतः या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांची कन्या सुमनताई गुणवडीकर या इथे आहेत. ज्यांनी या काशीमाईंची सेवा केली त्या त्यांच्या सुनबाई या ठिकाणी सुनंदा गायकवाड ताई इथे आहेत. पलीकडे त्यांची नातसून जयश्री अभय गायकवाड आहेत. इथे त्यांची पुतणी करुणा जगताप, मी स्वतः त्या कुटुंबाचा जावई म्हणजेच प्राध्यापक अजित जगताप आणि माझी कन्या या ठिकाणी उपस्थित आहे. आणि ही त्यांची पंती आहे. तर आम्ही सगळे इथं आहोत आणि या संदर्भातली विशेष माहिती म्हणजे बाबासाहेब तळेगावात कसे आले, तिथून पुढे बाबासाहेबांची सेवा या ठिकाणी कशा पद्धतीनं झाली, बाबासाहेबांना इथं काय अपेक्षित होतं, या संदर्भातली माहिती स्वतः दत्तात्रय लिंबाजी गायकवाड यांचे चिरंजीव म्हणजेच काशीबाई दत्तात्रय गायकवाड यांचे चिरंजीव बृहस्पती दत्तात्रय गायकवाड या ठिकाणी आपल्याला देतात आहे. त्यांनी माहिती द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो.
दत्तात्रय लिंबाजी गायकवाड यांचा जन्म 16/4/1917 साली झालेला आणि शालेय शिक्षण झाल्यानंतर ते तळेगावी शिक्षणासाठी आले. त्यांची आजी चंद्रभागाबाई आणि ते इथे त्यांचे नातेवाईक पांडुरंग विठ्ठल गरुड यांच्या घरामध्ये राहत होते. आणि दत्तात्रय यांचं शिक्षण तळेगावमध्ये झालं आणि आठवीला ते पुण्यामध्ये राहायला गेले. पुण्यामध्ये सरस्वती हायस्कूल बाजीराव रोडचा जे आहे तिथे त्यांचं मॅट्रिकपर्यंत शिक्षण झालं. आणि त्या कालखंडात ते मंगळवार पेठेमध्ये घर भाड्याने घेऊन राहत होते 4-5 वर्ष. आणि त्या कालखंडात बाबासाहेब जेव्हा पुण्यामध्ये यायचे अहिल्याश्रममध्ये, तेव्हा बाबासाहेबांना जवळून पाहणं, त्यांना त्यांचं भाषण ऐकणं त्यांना म्हणजे फार अभिमानाचं वाटायचं. आणि त्यावेळी जे पेपरमध्ये किंवा त्यांचे बाबासाहेबांचे फोटो, विचार जे यायचे ते ते जतन करून ठेवायचे, पेपरमध्ये त्याचं कात्रण काढून ठेवायचे. हा त्यांना छंदच लागला होता आणि बाबासाहेबांचे विचार ते अंगीकारण्याचा प्रयत्न करत होते. आणि मग ते मॅट्रिक झाल्यानंतर सर्व्हिसला लागले. सर्व्हिसला डेपोमध्ये, देवरोड डेपोला लागले आणि मग ते तळेगावमध्ये राहत होते. आणि इथून घोरवाडी स्टेशनवरून देवरोड डेपोपर्यंत रेल्वेने जायचे आणि ते सर्व्हिसला तिकडे सर्व्हिस करायचे. तर ह्या कालखंडामध्ये त्यांनी ज्यावेळी बाबासाहेबांना विचार आला की आपल्याला इथे कॉलेज सुरू करायचं आहे, तर त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना सांगितलं की आपल्याला ह्या भागामध्ये जो मदत करणारा एखादा माणूस पहा की आपल्याला ह्या संस्थे निर्माण करण्यासाठी मदत होईल. मग त्यांच्या कार्यकर्त्यांनी शोध घेतला. त्यावेळी आमचे आजोबा लिंबाजी अमृता गायकवाड हे सरकारी कॉन्ट्रॅक्टर होते. म्हणजे पूर्वी पूर्वी जे कॉन्ट्रॅक्ट असं असायचं की कच्चे रोड तयार करायचे, खडी मुरमाचे रोड आणि त्याच्यावर पाणी मारून ते रोलर फिरवायचे. असे कच्चे रोड अख्ख्या मावळ तालुक्यात त्यांनी केलेले होते. आणि चाकणचा रोड, तळेगाव चाकणचा रोड पूर्वी जो खडीचा झालेला होता तो स्वतः त्यांनी केलेला होता. आणि मुख्य म्हणजे मावळ तालुक्यामध्ये जे जंगल होतं, म्हणजे प्रत्येकाच्या जमिनीमध्ये जंगल असायचं पूर्वी, आता नाही आहे पण पूर्वी असायचं, भरपूर जंगल असायचं मोठं. ते विकत घ्यायचं, ते कातकऱ्यांकडून त्याच्या तोडणी करून लाकडी कोळशाच्या भट्ट्या लावायच्या. ते जाळल्यानंतर त्या लाकडी कोळसा तयार झाला की तो पुण्या मुंबईला पाठवायचे. आणि कडब्याचा व्यापार होता. कडबा म्हणजे ज्वारीची कणसं काढल्यानंतर जे भाग राहतो त्याला कडबा म्हणतात. तो एकत्रित करायचा, तो मुंबई पुण्याला पाठवायचा. त्याच्यानंतर त्यांचा तिसरा चौथा एक व्यवसाय होता की जसे इथे सिमेंटचा प्रचार झाला तर चांगली घरं, जे श्रीमंत लोक घरं बांधायची ते सिमेंटमध्ये बांधायला लागले. तर ते वाळूची आवश्यकता होती त्यावेळेला सिमेंटसाठी. मग ते त्यांनी पवना नदीमधून वाळू काढायची आणि ती विक्रीला पाठवायची. आणि असे त्यांचे बरेचसे व्यवसाय होते. आणि जे जंगल होतं त्याच्यात सागवानी लाकडं असायची, तर ते जाळली न जाता त्याचा कोळसा न करता त्याचे वासे तयार करून सोमाटणे फाट्यावर त्यांचा वखार होती, त्या वखारीतून ती विक्री करायचे. तर ह्या माहितीच्या अनुषंगाने मदत करणारा माणूस मिळेल म्हणून त्यांच्या बाबासाहेबांच्या कार्यकर्त्यांनी शोध घेतला. मग आजोबांशी त्यांनी बोललं की आपल्याला बाबासाहेबांशी भेट घ्यायची. मग बाबासाहेबांनी एक दिवस लोणावळ्याला आले असताना आजोबांना बोलवलं तिथे, लिंबाजी तिथे भेटायला गेले बाबासाहेबांना. बाबासाहेब म्हटले की मला अशी संस्था उभी करायची, मी शहरी भागांच्या विद्यार्थ्यांसाठी केलं आहे, आता मला ग्रामीण विद्यार्थी तयार करायचे, त्यासाठी इथे मोठं शिक्षण संकुल तयार करायचं आहे, तर तुम्ही मला मदत करा. तर लिंबाजींना माहीत होतं, कारण त्यावेळी ते शिकलेले होते, त्यावेळी चौथी पास झालेले होते आणि त्यांना सगळं बाबासाहेबांचं कार्य माहीत होतं. मग त्यांनी हो म्हटलं आणि मग इथे त्यांनी जमिनीचा शोध घेतला. जमिनीचे शोध घेता घेता हा एरिया त्यांना बाबासाहेबांना दाखवला तर पसंत पडला. इथे असा पडीक बंगला होता हा, तर ते आमच्या आजोबांनी त्यांचे मेहुणे गवंडी काम करायचे, त्यांच्याकडून सगळ्या सोयींयुक्त असा बंगला तयार केला. आणि इथे दोन विहिरी पाडल्या, एक जवळपास इथे पाडली, पण इथं पाणी लागलं नाही म्हणून रेल्वे ट्रॅक आहे तिथे दुसरी विहीर पाडली आणि दुसऱ्या विहिरीला पाणी लागलं. पण बाबासाहेब त्यावेळी इथे लाईट नव्हती आणि सोयी अपुऱ्या असल्यामुळे त्यांनी तो प्रकल्प पुढे ढकलला की काही दिवसांनी करू. त्यातच त्यांचं बाबासाहेबांचं निर्वाण झालं. तर ह्या कालखंडामध्ये बाबासाहेब जितक्या वेळा आले तेव्हा पुण्याला जात असताना इथे विश्रांती घ्यायची, काही काळ जेवण करायचं आणि पुढचा प्रवास करायचा. तिथं इकडनं येताना सुद्धा तसंच. आणि जेव्हा लांबवर जायचे तेव्हा त्यांना हे असायचे, सलून असायचं रेल्वेचे, मोठे रेल्वे गाडी यायची, त्याला त्यांचा एक बोगी असायची, त्याला सलून म्हणतात. तर त्यांनी ते इथे बोगी काढायची, मग गाडी पुढे जायची आणि कारने बाबासाहेब इथे यायचे. आणि हे असे अंदाजे 48 वेळा बाबासाहेब इथे आलेले आहेत. ह्या कालखंडामध्ये आमच्या आईने त्यांना सांगायचं असं राहिलं की आमचे वडील तिथे डेपो सर्व्हिसला होते आणि जेव्हा 48 साली बंगला तयार झाला तर बाबासाहेबांनी इथली सगळी व्यवस्था आमच्या वडिलांवर सोपवली. ते म्हटले, दत्तू, इथली सगळी तू व्यवस्था सांभाळायची. तर आमचे वडील आनंदाने तयार झाले, कारण का बाबासाहेबांचा सहवास लाभणार हे त्यांना स्वप्नातही वाटलं नाही, तर बाबासाहेबांनीच ते काम दिलं. मग ते इथे राहायला आले 48 साली. आमच्या वडिलांचं लग्न 1944 साली झालं, 17 मे 1944 साली. आणि मग ते 48 साली बंगला तयार झाल्यानंतर इथे राहायला आले. इथे 54 सालापर्यंत इथे राहत होते आणि 54 सालापर्यंत आम्ही इथे राहत होतो. त्या कालखंडात बाबासाहेब आले आणि त्यांना आईने जेवण हे केलेलं आहे. आता दुसरी गोष्ट अशी की आमच्या वडिलांची बदली 54 साली पंजाबला झाली. त्यावेळी ते हेड क्लार्क म्हणून प्रमोशनवर गेले पंजाबला. तर तिथले जे काही क्लार्क होता तो सवर्ण होता, तो म्हटला की मी काय महाराजच्या हाताखाली काम करणार का? तर मग त्यावर भांडण झालं. आता दत्तात्रय गायकवाडांचं एकच कुटुंब तिथे राहिला अख्ख्या एरियामध्ये. मग ते घाबरले. मग आईने पत्र लिहिलं आजोबांना की इथे असे असे भांडण झालेले आहे, तुम्ही तत्काळ या. ते आजोबा आले तिथे, सगळ्यांना घेऊन आले. आणि मग आम्ही 54 सालानंतर आम्ही 54 साली आम्ही धामण्याला राहायला गेलो. इथे न राहता आम्ही तिकडे गेलो. पण चावी आमच्या आजोबांकडेच होती, बंगल्याची चावी. कधी बाबासाहेब यायचे तर तेव्हा आजोबा व्यवस्था करायचे, वडील पण यायचे त्यावेळेला. पण 54 ते 61 सालापर्यंत पानशेत धरण फुटलं, हे जुलैमध्ये फुटलं आणि त्याच्यानंतर आम्ही सप्टेंबरमध्ये इथे परत तळेगावला राहायला आलो. पण इथे नाही आता गावी राहायला गेलो. आणि त्यावेळी ही बंगला विकलेला होता 61 साली, 60-61 साली विकला होता. तर मग आम्ही तळेगावमध्ये तिथे राहायला गेलो. आणि 54 सालापासून आमच्या वडिलांनी समाजकार्य सुरू केलं. नोकरीचा गेलेच नाही, नोकरी सोडून दिली आणि तेव्हापासून समाजकार्य करत होते 2003 सालापर्यंत. ते 3 साली नागपूरला धम्म परिवर्तन दिनाच्या निमित्त समारंभाला गेले, तर त्यावेळी तिथे मिसिंग झाले. तोपर्यंत त्यांचं समाजकार्य, भरपूर समाजकार्य केलं. 64च्या सत्याग्रहामध्ये कायम तुरुंगात होते. प्रत्येक वेळी सत्याग्रह केला की त्यांना अटक करायचे आणि त्याच्याबरोबर बरेच लोक असतात, सत्याग्रह बऱ्याच लोकांचा व्हायचा आणि मग त्यांना तुरुंगात न्यायचे. तुरुंगात जागा नसली की मग त्यांना बाहेरच हे करून सोडून द्यायचे किंवा लांब सोडून द्यायचे. असा त्यांचा सत्याग्रह कायम चाललेला होता आणि आई 2-3 वेळा त्या सत्याग्रहात भाग घेतला होता. आणि ही चळवळ आमच्या वडिलांनी अखंडितपणे चालू केली. इथे लोक अडाणी होते, त्यांना शिक्षण असे प्रेरित करायचे, बाबासाहेबांचे विचार आणि तुम्ही गावकीची कामं करू नका ही प्रेरणा द्यायची, शिक्षणासाठी महत्त्व पटवून द्यायचे प्रत्येक कुटुंबाला. अख्ख्या मावळ तालुक्यात सगळ्या कुटुंबाशी त्यांचा जिव्हाळीचा संबंध होता. सगळ्या कुटुंबाला नावानिशी ओळखत होते अख्ख्या एरियामध्ये मावळ तालुक्याच्या. हा रिपब्लिकन पक्षातर्फे त्यांनी भरपूर सेवा केली लोकांची. त्यांना शेती, त्यांनी आपल्या लोकांच्या शेतीची जी अडचण होती त्याच्यासाठी शेतीचे कायदे त्यांनी वाचन केलं आणि त्याप्रमाणे त्यांच्या शेतीच्या अडचणी निर्माण होत्या त्या निर्माण सोडवण्याचा प्रयत्न केला.
सोडवल्या.
जे आपल्यावर अन्याय होत होते त्या लोकांची सेवा केली. काही लोकांना मारहाण व्हायची, त्यांना स्वतःच्या खर्चाने दवाखान्यात न्यायचं आणि एका कुटुंबाला तर 1.5 ते 1.75 महिने दवाखान्यात त्यांना भरती केलं आणि सगळा खर्च आमच्या वडिलांनी केला. तर हे असं त्यांचं हे होतं. आणि ह्या सगळ्या काय ह्याच्यामध्ये पक्षाची लोकं यायचे, कार्यकर्ते यायचे, त्यांचे जेवण खाण हे सगळं आई पाहायचे आणि ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये आईचा फार सहभाग होता. प्रत्येक समाजात म्हणजे पक्षाची निवडणुकाचा प्रचार करणे स्त्रियांचा त्या वेगळ्या माध्यमातून, वडील पुरुषां समवेत हे करायचे, निवडणुका असू दे कुठलाही असू देत, आई त्याच्यामध्ये सहभागी व्हायचे. तर असं हे शेवटपर्यंत आईचा सहभाग होता.
ही अशा पद्धतीची माहिती या तळेगाव मुक्कामी असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बंगल्याची पुरेशी माहिती दत्तात्रय लिंबाजी गायकवाड, जे बाबासाहेबांच्या नंतरच्या पिढीतील अतिशय प्रभावी व्यक्तिमत्व, म्हणजे बाबासाहेबांच्या नंतर जी काही चळवळ जिवंत राहिली, ज्या लोकांमुळे जिवंत राहिली, त्यामध्ये दत्तात्रय लिंबाजी गायकवाडांचं नाव घेणं अगदी अनिवार्य आहे किंवा ते सोडून आंबेडकरी चळवळ होती असं म्हणता येणार नाही. इतकं मोठं व्यक्तिमत्व म्हणजे दत्तात्रय लिंबाजी गायकवाड आणि त्यांच्या पत्नी, ज्यांचा आपण या ठिकाणी पुण्यानुमोदन साजरा करतो आहोत. आणि हा पुण्यानुमोदन सुद्धा तळेगावच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बंगल्यामध्ये या विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समितीच्या अध्यक्षा ॲडव्होकेट रंजनाताई भोसले यांच्या अध्यक्षतेखाली हा अभिवादन सभा संपलेली आहे. आणि हे सुद्धा त्यांच्या कार्याची एक पावती म्हणून त्याची एक कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी ताईंनी हा घेतलेला कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. जय भीम सर.